हे सगळे काढलेले पट्टे आहेत आत्ताचे, विकायचेत आपल्याला.
सेलला.
बघू शकता.
रिझल्ट आहे पट्ट्याचे, आई बाप आहे, काय लावलं होतं यांना.
सगळं लिहून पण ठेवलेले, आई बाप. हा, हे बघा, सगळे खेळलेले आहेत, त्यामुळं काय विषय नाही.
आलेले आहेत. म्हणजे विश्वासघात नाही का?
सगळे आलेले आहेत. महादेव पण द्यायचे आहेत.
स्प्रिंटर लाईन एकदम 500 पर्यंत आलेली मादी.
दोन्ही 500 पर्यंत आलेले आहेत. ह्यांच्या बहिणी.
सख्या बहिणी आहेत यांच्या माझ्या.
हे पण तीन द्यायचे आहेत.
घरचेच आहेत.
गुल्लर बघा, तिन्ही घरचे आहेत आपले.
हवेचे. डोळ्यावर कसे
आणि हा पण एक खैर आहे.
आपण जे गेल्या वेळची व्हिडिओ बनवली त्यात भरपूर जणांचं असं म्हणणं होतं की पट्टे आहेत का द्यायला, पट्टे आहेत का द्यायला. तर आपण आता पट्टे आहेत आपले डेअरी लॉफचे आणि ती ढाबळ वेगळी नाही, आपली ढाबळ आहे स्वतःची. चला तुम्हाला सगळ्यांना पट्टे पाहिजेत ना,
सगळे सगळे रेसर आहेत, सगळे रिझल्ट वाले आहेत. त्यांचे आईबाप पण सगळे रेसर आहेत.
मेन मेन लढती लाईन आहे प्रॉपर.
हा, तिथे त्यांचे A to Z त्यांचे आईबाप सगळे रिझल्ट वाले आहेत. पण कसे आता ते जास्त प्रमाणात झाले, त्यामुळे आपण काढतोय. मग
तुम्हाला कबूतर दाखवतो, चला. एकदम टॉपचे प्युअर रेसर माल भेटन. आणि जे पट्टे आहेत त्यांचे आई बाप हे जिंकलेले आहेत ते बी दाखवतो तुम्हाला, रिझल्ट सकट आहेत सगळं. देख लो भाईजान, ढावल पे आ गए आप आपण.
अरे आले आता.
हे काय इथं लय जण ढाबल आहे भाई, सोडूया जाऊन आपण.
कबूतर सोडलीत का बाहेर का नाही?
आदेश भाऊ बैठे है उधर अपना वेट करके. ये देखो एक आगे
सगळा आत्ताचा लॉट आहे हा सगळा. सगळे यंग आहेत, यातले काय काय फक्त खेळलेले आहेत सगळे. आता हे या वर्षीचे आहेत.
या वर्षी आणि गेल्या वर्षी खेळलेले पट्टे.
सगळा सिलेक्टिव्ह माल सगळा.
हा ते ह्याला गेले कोणी 700चा विनर नाही, रिटर्न इथं वरती एकटा कोपऱ्यात. ये देखो भाई, 700 किलोमीटर का रिटर्न है. एकच गोष्ट सोडला होता आपण 700चा, तो पण घरी आलेला आहे. जोडे तोडलेले ते पण दाखव.
ते बरेच पट्टे काय काय विकायचे आहेत. आता थांबा, ते विकायचे पट्टे बाहेर काढूयात आपण.
हा, सेपरेट सेपरेट दाखवू.
हा, सगळे त्यांचे
त्या ताटीत पण आहेत अजून भरपूर.
सगळे घरचेच आहेत, A to Z घरचेच आहेत. फक्त काय आलंय, स्टॉक लय झालाय, आपल्याला जरा कमी स्टॉक पाहिजे होता, त्यामुळे आपण पट्टे काढतोय, नाहीतर खरं तर ते पण काढायचे नाही आहेत आपल्याला. सगळे आपलेच आहेत वैयक्तिक.
तिकडे त्यांचे बाप आहेत जिंकलेले सगळे.
हा, सगळे रिझल्टवालेच आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही.
बरंच कबूतर झालंय आता लय.
बरंच झालंय.
म्हणून ती एकत्र केले.
तीन चार ताट, तीन ताट वाढले.
तिकडे आज काय केलं, इथले सगळे मोठे काढले, परत इकडे टाकून आणि इकडे घेतले सगळं असे हवेचे.
हवेचे का?
गोरा पण खेळलेला आहे. किती पर्यंत खेळला आपण? 500 पर्यंत खेळलाय.
500 पर्यंत खेळलेला आहे हा पण.
आधा पण होता त्या साईडला आहे.
हे सगळे काढलेले पट्टे आहेत आत्ताचे, विकायचेत आपल्याला.
सेलला.
बघू शकता. जास्त नाही आहेत, एक 10च आहेत बरोबर, 10 आहेत राऊंड अप. 1 2 हा 10 आहेत.
सगळे विनर लाईनचे आहेत. आई बाप.
सगळे विनर लाईनचे, त्यांचा रिझल्ट पण होता आपल्याकडं, आहे अजून पण. ते पेज खोल ना आपलं, ते फक्त हे स्टिकर.
काय
ह्या सगळ्या पट्ट्यांचा आत्ता त्यांचे जे भाव आहेत त्यांचा सगळ्यांचा आपल्याकडे रिझल्ट पण आहे अजून पण आहे. बघा इथं सगळा रिझल्ट आपण तसाच ठेवलेला आहे, सगळं लिहून पण ठेवलेलं आहे.
रिझल्ट आहे, पण त्यांचे आई बाप आहे, काय लावलं होतं यांना
आई बाप हा बघा सगळे खेळलेले आहेत, त्यामुळं काय विषय नाही,
आलेले आहेत. म्हणजे विश्वासघात नाही करणार कोणाचा आपण.
सगळे आलेले आहेत. हा
पैसे घेणार पण फसवणार नाही कोणाला.
बघू शकता बरोबर 10च आहेत.
महादेव पण द्यायचे आहेत.
स्प्रिंटर लाईन एकदम 500 पर्यंत आलेली मादी.
दोन्ही 500 पर्यंत आलेले आहेत. ह्यांच्या बहिणी,
सख्या बहिणी आहेत त्यांच्या आलेल्या. स्टँडिंग पण दाखवतो वाटलं तर. पॉज कर.
या दोन्ही माद्या आहेत. ह्यांच्या बहिणी आपल्याकडे 500 पर्यंत आलेल्या आहेत. त्यांचा पण रिझल्ट आहे आपल्याकडं. मादी पण आहे आपल्याकडे द्यायला, ती पण बघा.
ती ठेवलेली होती मादी आपण खास आवडीची म्हणून, पण द्यायची तिला.
हा, त्याचा कलर लय अँटिक झालाय. ही पण रिझल्ट वाली आहे.
अमेरिका मस्त आली पण सेमला.
चांगलं आहे, सगळं चांगलं.
ही पण मस्त आहे.
सगळं व्हॅक्सिन वगैरे सगळं झालेलं आहे पट्ट्यांना.
हा, सगळे पट्ट्यांना वॅक्सिन झालेलं आहे.
तुम्हाला काही
हवेचे आहेत मोठे कबूतर, यातले पण जरा 2-3 काढायचे आहेत चांगले चांगले.
घरचेच काढायचे.
हा, हे बघून घ्या पहिले हवेचे कबूतर बघा, सगळे हवेला आहेत ते. साईजला पण बघू शकता काय झालं. बघा यातले हे 2-4 काढायचे, थांबा त्यांचे व्हिडिओ तुम्हाला सेपरेट काढा. हा आमच्या ढाबळीतला अख्खा शान आहे, सगळ्यात आमच्या आवडतीची वस्तू. बघा हा कापूस एकदम अँटिक, एकदम शोपीस कलर झाला, एकदम शोपीस. त्याचाच एक भाऊ आहे कुठे रे दुसरा नाही हा बघा, हा एक त्याचा भाऊ, दोघं भाऊ आहे ते. हा निळा कापूस आणि हा वन साइड कापूस.
ते पण आलो होतो.
हा, हे शौर्य पण दोन्ही भाऊ आहेत, हे पण हे दोघं भाऊ आहेत, अजून एक यांचा भाऊ आहे.
बरं,
हो, इथं एक जण बसलाय. हे निळे, हे पण तीन दहीचे आहेत. शौर्य गुल्लर बघा, तिन्ही घरचे आहेत आपले.
घरचेच आहेत हवेचे.
शौर्य आहे, कलदोंबा आहे
डोळ्यावर
आणि हा पण एक खैर आहे. नको टाकू, राहू दे.
लेफ्ट.
बघा, हा कागदी एक आहे, कलदोंबा आहे फक्त शेपटी. हा एक आहे शौर्य गुल्लर,
असं
हा एक आहे खैर. हे दोघं भाऊ आहेत, खैरा आणि शौर्य गुल्लर.
सख्खे भाऊ पहिलीपासून लढतात, माघार नाही करत.
साईजला डबल डबल साईजला आहेत, तिन्ही डबल साईजला आहेत.
सेम आपल्या शावरा गुलरची कॉपी.
हा, प्युअर रेसर.